नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात Maaybhoomi News. मी ज्या खुर्चीवर बसले आहे ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्यामुळे. तहसीलदार उषा शृंगारे. खऱ्या अर्थाने पुरुषाप्रमाणे महिलांना सन्मानाने जगण्याचा अधिकार ज्यांच्यामुळे मिळाला ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांना बरोबरीने साथ देणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी माता रमाबाई आंबेडकर यांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्यांच्यामुळे मिळाला ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अतिशय परिश्रम घेत त्यांना साथ देणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या परिश्रमामुळे मी आज तहसीलदार पदापर्यंत पोहोचू शकले, अशा शब्दात निलंगा येथील तहसीलदार उषा शृंगारे यांनी माता रमाई जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमावेळी मत व्यक्त केले. आज त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे. माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडवण्यासाठी स्वतः शेण थोपून कष्टाने बाबासाहेबांना साथ दिली. त्यांच्या जीवनावर खूप काही सांगता येईल. सर्वांनी त्यांच्या त्यागाचा विचार करून पुढील काळात कार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी निलंगा तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आदीचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी मंजुषाताई निंबाळकर यांनी हा जयंतीचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्यासाठी पहिल्यांदा मॅडमचं मी खूप खूप अभिनंदन करते. या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी सोलापूरहून विशेष आमंत्रित असलेल्या अंजलीताई गायकवाड, खरं तर आपण सर्वांनी त्यांचं मार्गदर्शन घ्यावं किंवा त्यांचे जे विचार आहेत रमाबाई बाबतचे किंवा त्यांची PhD ज्या विषयावर आहे त्या माध्यमातून त्यांचे विचार खूप मोलाचे असतील यात कुठलीही शंका नाही. आपण सर्वांनी ते ऐकावे. फक्त मला घाई असल्यामुळं मी थोडक्यात माझे विचार मांडून जाणार आहे. प्रथम सर्वांना मी माता रमाईच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. आत्ताच माने सरांनी या ठिकाणी, सूर्यवंशी सरांनी खूप असं मार्गदर्शन केलेलं आहे. रमाईच्या जीवनावरती प्रकाश टाकलेला आहे. त्यागमूर्ती कोणाला म्हणावं तर खरंच रमाईकडे बघितलं तर आपल्या सगळ्यांची आई म्हणजे रमाई. म्हणजे डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाहीत. सरांनी म्हटल्यासारखं मी ज्या खुर्चीवर बसलेले आहे ती खुर्ची फक्त बाबासाहेब आणि रमाईची देण आहे. ते नसते तर कदाचित मी या ठिकाणी नसते आणि आपणही एवढ्या चांगल्या अवस्थेत या ठिकाणी नसतो. त्यामुळे मी माझ्या जीवनाचं पूर्ण अर्पण जरी या ठिकाणी केले तरी हे कमीच आहे, ते कधीच पूर्ण होणार नाही.
त्यामुळं मी प्रथम त्यांचे ऋणी आहे. रमाई ही त्यागमूर्ती आहे. त्या त्यागमूर्तीकडून आपण घेण्यासारखं म्हणजे फक्त आपलं कुटुंब जरी आपण सांभाळलं तरी या समाजात खूप मोठं कार्य आपण करू असं मला वाटतं. सरांनी म्हणल्यासारखं आपल्या कुटुंबातील मुलं आणि आपले पती आणि आपण स्वतः फक्त त्यांचे जे बाबासाहेबांनी महाकरुणी तथागत गौतम बुद्धाकडून जे पंचशील तत्व घेतले त्या 5 तत्वांचं जरी आपण पालन केलं तरी आपला समाज ज्या अवस्थेत आज पुढं आलेला आहे त्याच्यापेक्षा आणखीन गती घेऊन तो पुढे जाईल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, थोडंसं मीटिंग असल्यामुळं मला जाणं आवश्यक आहे. त्यामुळं मी थोडक्यात आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी आपल्या सगळ्यांची रजा घेणार आहे. आपल्या सर्वांना माता रमाईच्या निमित्त, जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते आणि मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद.